नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बोर्ड परीक्षेचा राजमार्ग या कृती कार्यक्रमाअंतर्गत उत्तरपत्रिका अचूक लेखन कसे करावे याबाबत इयत्ता दहावीचे विषयनिहाय व्हिडिओ कोल्हापूर विभागीय मंडळाकडून तयार करण्यात आले आहेत. आपणास त्याचा निश्चित लाभ होईल असा विश्वास वाटतो. आपण आगामी बोर्ड परीक्षेसाठी परिपूर्ण तयारी करावी. आपणास परीक्षेसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, मी प्रकाश सुतार, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, कोल्हापूर विभागीय मंडळ कोल्हापूर. बोर्ड परीक्षेचा राजमार्ग सूत्रबद्ध नियोजनातून यशाकडे या कृती कार्यक्रमाअंतर्गत उत्तरपत्रिकांचं लेखन अचूकपणे कसे करावे या संदर्भामध्ये आज आपल्याकडे इयत्ता दहावीच्या इंग्रजी विषयाचे तज्ज्ञ मार्गदर्शक उपस्थित आहेत. इथे आहेत संजय चोरमारे सर, Hanamant Londhe सर आणि दत्तात्रय गुरव सर.
नमस्कार.
सर, तुम्हा तिघांचंही मनपूर्वक स्वागत करतो. माझा पहिला प्रश्न असा आहे की इंग्रजी विषयामध्ये ऐंशी मार्काची हे प्रश्नपत्रिका असते, तर बऱ्याच मुलांची समस्या असते की माझा वेळेत पेपर झाला नाही, तर या संदर्भामध्ये वेळेचं नियोजन कसं करावं या संदर्भात आपण काय सांगाल?
तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे वेळेचं नियोजन आहे, कोणत्याही गोष्टीमध्ये वेळेचं नियोजन खूप महत्त्वाचं असतं.
बरोबर.
आणि आपणाला हा जो ऐंशी गुणांचा पेपर लिहिणार आहे आणि त्याच्यासाठी जवळजवळ आपल्याला तीन तास वेळ आहे आणि तीन तास वेळ म्हटल्यावर ते मला एकशे ऐंशी मिनिटे आहेत.
हं.
आणि जर का आपण एक मिनिट आणि आपल्याला दोन गुण अशा एक प्रकारच्या गणितानं पुढं गेलो तर आपणाला एकशे साठ मिनिटामध्ये काय होऊ शकतो की तीन तासाचा म्हणजे आपला ऐंशी गुणांचा पेपर जो आहे तो पूर्ण होऊ शकतो आणि आपली वीस मिनटं बाकीची राहतात.
हं.
ती वीस मिनटं आपण काय करू शकतो, जी रायटिंग स्किलचा आपला जो प्रश्न आहे त्या प्रश्नासाठी आपण ते असणारी वीस मिनिटातला वेळ जो आहे तो वापरू शकतो आणि त्यामध्ये अधिक अधिक गुण मिळवू शकतो. त्याचबरोबर आपल्याला वस्तुनिष्ठ प्रश्न जे आहेत ते लवकर होतात, त्याच्यातलाही काही वेळा काय होतो की वेळ राहत असतो आपल्याला शिल्लक, त्याही वेळा त्याही असलेल्या वेळेचा आपणाला या प्रश्नांच्यासाठी उपयोग करायचा आहे.
म्हणजे जर तो वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत त्याच्यामध्ये लवकर होतं आहे, तर तो वाचलेला वेळसुद्धा आपल्याला शेवटी उत्तरपत्रिकेमध्ये कोणता प्रश्न राहिला आहे का कोणता नाही याचीसुद्धा.
हां, होय, हां, कुठल्या होय प्रश्न क्रमांक टाकायचा राहिला आहे का, अशासाठी तो आपल्याला काय करता येतो की पाहता वेळ वापरता येतो.
बरोबर बरोबर ठीक आहे. लोंढे सर, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की आदर्श उत्तरपत्रिका हे खरं तर त्या आपल्या दृष्टीने फार महत्त्वाची आहे, म्हणजे पेपर तपासण्याच्यावर आपण प्रभाव उत्तरपत्रिकेमार्फत पाडू शकतो, तर मुलांनी ती आदर्श उत्तरपत्रिका कशी लिहावी या संदर्भात काय सांगाल?
आदर्श उत्तरपत्रिका म्हणजेच आपण केलेलं सादरीकरण, की हे सादरीकरण करत असताना प्रथम आपल्या हातात उत्तरपत्रिका पडल्याबरोबर त्या उत्तरपत्रिकेची पानं पूर्ण आहेत का, कुठं फाटलेलं आहे का किंवा दोरा या ठिकाणी सुटलेला आहे का, याची प्रथमतः काळजी घ्या. त्यानंतर या ठिकाणी आपलं पहिलं काम म्हणजे समास.
बरोबर.
समास जो आहे तो डाव्या बाजूला मारलेला असतो, उजव्या बाजूला सुद्धा आपल्याला पेन्सिलनं संपूर्ण उत्तरपत्रिकेमध्ये पेन्सिलनं प्रथमतः समास आखून घ्यावा आणि समास आखल्यानंतर प्रश्नाची सुरुवात करत असताना प्रथम अ ब क ड प्रश्न पहिला जो असेल त्या पहिला प्रश्न, दुसरा, तिसरा, चौथा असं क्रमानं लिहिण्याचा प्रयत्न करावा. लिहित असताना काही वेळेला आपल्या चुका होतात आणि ह्या चुका टाळण्यासाठी जितका म्हणून प्रयत्न करता येईल तेवढा केला पाहिजे आणि जरी त्यातून जर एखादी चूक झालीच तर त्याच्यावर खाडाखोड जास्त न करता एखादीच या ठिकाणी रेषा मारावी. त्याचबरोबर एखादा प्रश्न झाल्यानंतर त्या प्रश्नाच्या खाली एक ओळ सोडून नवीन प्रश्नाची या ठिकाणी सुरुवात करावी. त्याचबरोबर आपले पंक्च्युएशन मार्क असतील, पूर्णविराम असेल, नवीन या ठिकाणी वाक्याची सुरुवात करत असताना की कॅपिटल अक्षरानं करावी. अशा छोट्या मोठे जर आपण या ठिकाणी सगळ्या जर गोष्टी काटेकोरपणे जर पाळला तर आपल्याला या ठिकाणी यश जे आहे किंवा गुण जे आहे ते गुण अधिक नक्कीच मिळतील.
बरोबर आहे सर. गुरव सर, मला सांगा की बऱ्याच वेळेला मुलं वस्तुनिष्ठ प्रश्नांची उत्तरं लिहितात किंवा उतार्यावरचे प्रश्न लिहितात, पण खरं दुर्लक्ष होतं ते कला लेखन कौशल्यावर. तर हे लेखन कौशल्याचे जे प्रश्न आहेत या प्रश्नासंदर्भात आपण काय सांगाल आणि ते विद्यार्थ्यांनी कसे सोडवावेत?
विद्यार्थी ज्यावेळी उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करतो, सूत्रबद्ध नियोजन आहे याच्यामध्ये मुलं आपल्या पद मुलं आपल्या पद्धतीनं लिहित असतात, पण त्यांचा वेळ हा सोपं सोपं लिहिण्यामध्ये जातो. परंतु ह्या प परीक्षेमध्ये जे काही प्रश्न निश्चित असे केलेले आहेत की ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची बौद्धिक बौद्धिक क्षमता तपासण्यासाठी, म्हणजे लेखन कौशल्य विकसित करण्यासाठी त्यांना लेखन कौशल्याचा एक प्रश्न आहे.
क्षमता जी आहे
तो प्रश्न म्हणजे प्रश्न पाचवा, प्रश्न सहावा. पाचव्यामध्ये ए आणि बी आणि सहाव्यामध्ये ए आणि बी.
याच्यामध्ये सर सर्वात मुलांना जो सोपा आहे पण त्याच्यामध्ये मार्क मिळू शकतो असा कोणता प्रश्न आहे?
तर याच्यामध्ये प्रश्नामध्ये लेटर रायटिंगचा औ अनौप औपचारिक जे पत्र आहे, फॉर्मल लेटर, हे मार्क अधिक मिळवून देऊ शकतं.
आणि त्याचबरोबर सहाव्यामध्ये जे म्हटलं तुम्ही की सहाव्यामध्ये की व्हर्बल टू नॉन व्हर्बल वगैरे आहे, त्याच्यामध्ये मुलांचं बऱ्याच वेळा जमलिंग होतं.
हां हां नॉन व्हर्बल टू व्हर्बलमध्ये काय आहे की विद्यार्थ्यांना एक डायग्रॅम दिला जातो आणि त्या डायग्रॅमवरून मुलांनी पॅरेग्राफ लेखन करायचं असतं. म्हणजे तीन पॅरेग्राफ, चार पॅरेग्राफ आणि त्याच्यामध्ये सर्व मुद्द्यांचा वा वापर करावायचा असतो, उल्लेख करावायचा असतो आणि त्या आधारे लेखन करायचं असतं. पण त्याचा त्यालाच ऑर जो आहे की जो पॅरेग्राफ दिला जातो आणि त्याच्यावरून एक वेब तयार करा किंवा चार्ट तयार करा किंवा तक्ता पूर्ण करा असा प्रश्न असतो. अशा प्रश्नाची उत्तरं लिहिणं सोपं असतं आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा अशा पद्धतीचा जर प्रश्न सोडवला आणि त्याला जर शीर्षक दिलं आ तर त्याला तिथं पैकी मार्क मिळू शकतात. म्हणजे शीर्षकाला हा निश्चित एक मार्क असतोच आणि बाकीच्या त्याचा जो लेआउट काय केलेला आहे, रचना कशी केलेली आहे त्यालाही मार्क मिळू शकतात.
लोंढे सर, मला तुम्ही हे सांगा की अनसीन पॅसेज असतो आणि त्याच्यामध्ये एक समरीचा एक प्रश्न असतो की जो लेखन कौशल्यावरच आधारित आहे, तर या समरी रायटिंगबद्दल काय सांगाल?
तर समरी रायटिंगचा जो प्रश्न जो आहे, प्रश्न क्रमांक चौथा, ह्या चौथा पुस्तकाच्या बाहेरचा उतारा असतो.
जी.
आणि मित्रांनो, पास व्हायसाठी हा सर्वात या ठिकाणी सोपा मार्ग म्हणजे की समरी रायटिंग किंवा त्यालाच आपण सारांश लेखन म्हणतो. हा सारांश लेखन लिहिताना एका पॅरेग्राफमध्ये लिहिणं गरजेचं आहे आणि त्याला एक की टायटल जे आहे, शीर्षक या ठिकाणी त्या उतार्यावरून एक देणं हे गरजेचं आहे. उतारा नीटपणे जर वाचला आणि एकाच परिच्छेदामध्ये जर हा उतारा लिहिला तर आप आपल्याला या ठिकाणी दोन ते तीन किंवा अगदी काटेकोर नियम जर पाळला तर पाचपैकी पाचसुद्धा गुण यामध्ये मिळू शकतात. यासाठी विद्यार्थ्याचं वाचन आणि लेखन हे महत्त्वाचं आहे सर.
चोरमारे सर, खरं तर शेवटचा जो प्रश्न असतो प्रश्न क्रमांक सात, तो मला वाटतं ट्रान्सलेशनचा आहे. आणि या ट्रान्सलेशनमध्ये जर मुलांना अधिक मार्क मिळवायचे असतील म्हणजे त्याच्यामध्ये शब्द वगैरे असतात, तर या स प्रश्नासंदर्भात काय सांगाल तुम्ही?
तर हा ट्रान्सलेशनचा म्हणजे भाषांतराचा प्रश्न सातवा विद्यार्थ्यांसाठी तसं पाहिलं तर हा सर्व गुण देणारा प्रश्न आहे म्हटलं ते हरकत नाही.
जी बरोबर.
कारण का तुम्हाला या प्रश्नामध्ये सुद्धा तीन भाग ए बी सी असे पाडलेले आहेत. कारण पहिले तुम्हाला शब्द दिलेले असतात आणि त्यामध्ये फक्त चार दिलेले शब्द असतात, त्यामध्ये चार शब्दांचं तुम्हाला काय करायचं असतं, भाषांतर करायचं असतं.
जी.
त्यानंतर बी त्यातला असतो, त्याच्यामध्ये वाक्य दिलेले असतात आणि त्या वाक्यामध्ये चार वाक्य दिलेली असतात, त्याच्यातली तुम्हाला काय करायची असतात की दोन वाक्यांचं भाषांतर करायचं असतं.
म्हणजे इथं मुलांना विचार करायला संधी दिलेली आहे की बाबा हे अवघड असेल तर ह्यातला सोपा हा वाक्य आहे ते आपल्याला करता येईल.
होय, हां करा. आणि त्यातला सी जो आहे तो आपल्या मराठीमध्ये याला वाक्प्रचार म्हणतो.
हां.
तो वाक्प्रचार आहे तशा पद्धती किंवा म्हणी म्हणतो, तशा पद्धतीच्या दोन म्हणी दिलेल्या असतात आणि त्यापैकी कोणत्याही एका म्हणीचं भाषांतर करा असं सांगितलेलं असतं.
जी बरोबर.
आणि आपण जर आत्तापर्यंत काही वाचनात आलेल्या पेपर सोडवलेले असतात अशापैकीच म्हणी असतात, कारण त्या म्हणींचा एक महत्त्वाचा मुद्दा काय की शब्दशः अर्थ घेऊन त्या असलेल्या म्हणींचं मराठीत भाषांतर होत नाही.
हं. हं. हं, हं, हं.
तर तुम्ही त्या असलेल्या म्हणीचा काय अर्थ असेल हे तुम्ही लक्षात घेऊनच त्याचं काय करायचं आहे, भाषांतर करायचं आहे.
हं.
आणि हां बोला सर.
म्हणजे मला असं वाटतं की एकंदरीत गुरव सर, तुम्ही लोंढे सर बोललात की एकंदरीत मुलांनी प्रश्नपत्रिकेतल्या सर्वच प्रश प्रश्नांना त्याची उत्तर लिहिण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर आपण प्रयत्नच केला नाही तर त्या ठिकाणी शून्य मार्क मिळण्याची शक्यता असते. पण जर वेळेचं नियोजन योग्य केलं, प्रश्नपत्रिका क्रम व्यवस्थित जर आपण लिहिला तर मला असं वाटतं की सर्व प्रश्नांची उत्तरं आपण निर्धारित वेळेमध्ये पूर्ण करू शकतो आणि अधिकाधिक मार्क मिळू शकतो. धन्यवाद तुम्हाला सर्व तीन तिघांचे पण की बोर्डानं आयोजित केलेल्या मालिकेमध्ये आपण आलात आणि इंग्रजी विषयाची प्रश्न उत्तरपत्रिका आदर्शवत कशी असावी, लेखन कसं असावं या संदर्भामध्ये आपण आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार.
आभार, धन्यवाद.